दहा महिन्यापूर्वी बालिकेचं अपहरण केलेल्या गुन्ह्याचा अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडून छडा लावण्यात आला.
अल्पवयीन बालिकेला कशाचं तरी आमिष दाखवून पळवून नेल्याबाबत राज दीपचंद कश्यप, राहणार संजयनगर, सुरत, राज्य गुजरात याच्यावर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील अल्पवयीन बालिका आणि आरोपी राज कश्यप यांचा अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाच्या पथकानं शोध घेऊन त्यांना संजयनगर, निलगिरीनगर, सुरत, राज्य गुजरात इथून ताब्यात घेऊन फौजदार चावडी पोलीस ठाण्यात हजर केला असता त्याला अटक करण्यात आली. पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक जेऊ घाले हे करत आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाचे पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक अश्विनी काळे, सहाय्यक फौजदार राजेंद्र बंडगर, महिला सहाय्यक फौजदार अलका शिपुरे, पोलीस नाईक अब्दुल सत्तार पटेल, चालक पोलीस कॉन्स्टेबल दादा गोरे तसंच सायबर पोलीस ठाण्याकडील police head constable Avinash Patil, police head constable Prakash Gaikwad, police head constable Machhindra Rathod यांनी बजावली.